पापलेट म्हटलं की मासळी प्रेमींच्या तोंडाला पाणी सुटतं, मात्र हे पापलेट तुमच्या ताटातून गायब होण्याची शक्यता आहे. असं आम्ही का म्हणतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मात्र गेल्या 2 वर्षात 50% पापलेटचं उत्पादन घटलं, याची कारणं काय आहेत बघूया एका रिपोर्टमधून.
तुमच्या ताटातून पापलेट गायब होणार. पापलेट उत्पादनात विक्रमी घट. पापलेटच्या पिल्लांची बेसुमार मासेमारी. चंदेरी पापलेट म्हणजेच सिल्वर पॉम्फ्रेट नुसतं ऐकलं तरी मासळी खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. वाराला जेवणाच्या ताटात पापलेट असेल तर खवय्ये भलतेच खुश होतात. त्यामुळे येत्या काही दिवसात जर तुम्ही पापलेट खाण्याचा विचार करत असाल तर आजच खाऊन घ्या. येत्या काही दिवसात हे पापलेट खायला मिळणं दुर्लभ होण्याची शक्यता आहे. आम्ही असं म्हणतोय त्याला कारणही तसंच आहे. ज्या पालघर जिल्ह्याच्या सातपाटी किनारपट्टीवर चंदेरी पापलेट मोठ्या प्रमाणात मिळतं, तिथेच लहान पापलेटची आणि पापलेट माशांच्या पिल्लांची बेसुमार मासेमारी होतीये. लहान पापलेटची बेसुमार मासेमारी वेळीच थांबली नाही तर पापलेट ताटातून गायब होण्याची शक्यता अधिक आहे. गेल्या 2 वर्षात पापलेटचं उत्पादन 50% घटलंय. 2022 ते 23 दरम्यान 106 टन पापलेट मिळाले, तर 2023 ते 24 दरम्यान केवळ 63 टन पापलेट मिळाले. समुद्रामधील वादळं, सागरी पर्यावरणीय समस्या आणि सागरी प्रदूषणामुळे आधीच पापलेट मासा संकटात आलाय. त्यात आता लहान पापलेटची मासेमारी थांबवण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे. पापलेटच्या संवर्धनासाठी 2023 ला राज्य माशाचा दर्जा मिळाला. संवर्धन होण्याऐवजी लहान साईजच्या पापलेटची बेसुमार मासेमारी होतीये. 20 ते 30 ग्रॅमचे पापलेट मोठ्या प्रमाणावर पकडले जातात. पिल्लांची मासेमारी करणाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी होऊ लागली आहे आणि या सगळ्याकडे मत्स्य व्यवसाय विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. मच्छीमारांच्या जाळ्यात चंदेरी पापलेट सापडणं ही त्यांच्यासाठी लॉटरीच असते. मात्र पापलेटचं उत्पादन घटल्यानं मच्छीमारही चिंतेत आलेत. त्यामुळे ही बेसुमार मासेमारी थांबवण्यासाठी प्रशासन काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.